तर मोझेटाचं इन्व्हर्टर इथं भोसरीमध्ये एका ठिकाणी फिक्स झालेलं आहे. एक स्मॉल मीडियम एंटरप्राईज एक इंडस्ट्री आहे, पॅकेजिंग फॅक्टरी आहे. तर आपण इथं लाईव्ह पाहणार आहोत, तर त्याचा कसा परफॉर्मन्स चालू आहे, ते कसं फिक्स झालेलं आहे, त्यावर काय चालत आहे, डिटेल लाईव्ह त्या पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. तर इथे या ठिकाणी हे बसवलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर इथे हे फाईव्ह किलो वॅटचं जे काय आहे इन्व्हर्टर मोझेटाचं बसवण्यात आलेलं आहे. Lithium battery इनबिल्ट आहे, इन्व्हर्टर प्लस battery हे दोन्हीही साधारणपणे इतक्या छोट्याशा जागेत इथं मावलेलं आहे. पूर्वी इथे लीड ॲसिड battery तसेच एक मोठं इन्व्हर्टर होतं आणि त्याच्यासाठी डेडिकेटेड त्यांनी दुसरी जागा त्या ठिकाणी हे होती, पण इतक्या छोट्याशा जागेमध्ये हे बसलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता. आता याच्यावर काय काय चालतंय ते आपण एकदा पाहूया. तर इथे आपण बघू शकता भरपूर साऱ्या गोष्टी म्हणजे त्यांच्या ऑफिसेसमधले इकडे डेस्कटॉप असतील, त्याचबरोबर इकडे प्रिंटर वगैरे आहेत. तर ह्या ऑफिसमधल्या सर्व गोष्टी चालतातच आहे, पण इकडे पाठीमागं जे पॅकेजिंग युनिट आहे त्यांचं, तर ते देखील चालत आहे. तर या इकडे एकदा. तर दहा ते बारा सिस्टीम्स आहेत याच्यामध्ये, त्याबरोबर फॅन्स आहेत, लाईट्स वगैरे या सर्व गोष्टी आहेत, विविध छोटे मोठे इन्स्ट्रुमेंट देखील इथं आहेत. तर आता आपण इकडं फॅक्टरीमध्ये जर बघायला गेलं तर इथे पाहू शकता, इथे इथे हे दोन ते तीन मशिनरी देखील आहेत पूर्ण. ह्या ज्या काय आहेत तर त्या ज्यावेळेस लाईट नसेल तर ते पूर्णच्या पूर्ण ह्या सर्व मशिनरी इन्व्हर्टरवर चालत आहेत. लाईटचा बॅकअपचा इश्यू पूर्ण सॉल्व्ह झालेला आहे. ज्यावेळेस लाईट नसते त्यावेळेस पूर्ण हे चालत आहे. आणि साईज तर तुम्ही बघितलेलीच आहे, पूर्ण मशिनरी यावर रन होत आहे. हे पण घ्या तुम्ही, हे काय आहे, हे पहा, इथं अशा पद्धतीनं काम चालतं आहे. इथं पॅकेजिंग फॅक्टरीज असल्यामुळे मोठ्या हेवी मशिनरी इथे असतात आणि त्या मशिनरी रे रन होतात आहेत इतक्या छोट्या साईजच्या इन्व्हर्टरवर. आता इकडे या बाजूला सुद्धा ह्या साईडला पण इथे काही मशिनरी आहेत, त्याचबरोबर इकडे या साईडला पण आहेत. <clears throat> इकडं तिकडं जाऊया एकदा आपण. इथे पाहू शकता हे हे पण मशिनरी आहे. तर हे पूर्ण ज्यावेळेस लाईट नसेल तर त्यावेळेस ते पूर्ण इन्व्हर्टरवर वर्किंग होत आहे. सगळं हेवी मशिनरी आहे, कटिंग मशिनरी आहे, पण हे सगळं त्याच्यावर चालताना आपल्याला दिसत आहे. जेव्हा लाईट नसते त्यावेळेस हे सगळं चालत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहे भोसरी येथे एक पॅकेजिंग फॅक्टरी आहे. तिथे Moseta कंपनीचं एक Lithium बॅटरीवालं जे इन्व्हर्टर आहे ते फिट करण्यात आलेलं आहे.
आपल्या व्हिडिओच्या पहिल्या भागामध्ये आपण मोझेटाच्या ऑफिसमध्ये हे इन्व्हर्टर काय आहे, याचे फीचर्स काय आहेत, याची डिटेल माहिती योगेशजींकडून आपण घेतली होती. पण आज आपण त्याचा रिअलिस्टिक अनुभव, त्याचा कसा परफॉर्मन्स आहे हे जाणून घेण्यासाठी आपण प्रत्यक्ष या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपल्याबरोबर कंपनीच्या मॅडम आहेत, तर त्या आपल्याला माहिती देतील. सर्वप्रथम मॅडम, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. तर सगळ्यात आधी तुमचा परिचय आम्हाला द्या.
अ, माझं नाव तेजस्वी चौधरी आणि मी या कंपनीमध्ये गेल्या काही महिन्यापासून ऑपरेशन्स जे काही आहेत ते हँडल करते. आणि जे इन्व्हर्टर
अच्छा, तर आमचा आता पहिला प्रश्न तुम्हाला असा असेल की जे मोझेटाचं इन्व्हर्टर तुम्ही जे बसवलं आहे तर त्याची तुम्हाला गरज का पडली, त्याविषयी थोडं व्यवस्थित सांगा.
मेन गोष्ट तर आधी काही महिन्यांपूर्वी म्हणजे लास्ट इयरपासून असं इन्व्हर्टर नावाचा असं काही प्रकार इकडे नव्हतं, मीन्स इतकं काही लाईटचा इश्यू नव्हता.
हं.
बट आता आम्ही ते एक मोझेटा म्हणून इन्व्हर्टर आहे जे आम्ही इन्स्टॉल केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप फायदा झाला.
हं.
मीन्स फर्स्ट असं झालं की आम्हाला एक बॅकअप मिळालं. मीन्स कधी लाईट गेली किंवा आम्ही काही कोणाला फाईल सेंड करतो किंवा काही आता मेन म्हणजे आमची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी असल्यामुळे प्रोडक्शन चालू असते, सो ते प्रोडक्शन लाईट गेल्यामुळे थांबते, सो ते थांब थांबत नाही आता आणि प्रोडक्शन वेळेवर होते आणि डिस्पॅचही टाईम टू टाईम होते आणि जे काही बॅकअप असतात ते आम्हाला मिळतो.
हं. हं. अच्छा. हं. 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 अच्छा, कुठली कुठली उपकरणं या इन्व्हर्टरवर चालत आहे तुमचे?
म्हणजे जे मशीन्स असतात, आम्ही मेन म्हणजे आम्ही कॉरोगेटेड बॉक्सेस बनवतो, जे मोठे वुडन बॉक्सेस असतात तर ते आम्ही मॅन्युफॅक्चर करतो.
अच्छा.
तसे त्याची मोठी मशीन्स इथे आहे, सो त्याच्यावर सर्व प्रोडक्शन चालू असते.
हं, हं, हं. अच्छा, किती मशीन्स आहेत? कम्प्युटर, प्रिंटर वगैरे असे पण इन्स्ट्रुमेंट आहेत?
कम्प्युटर, हां कम्प्युटर पण आहेत, प्रिंटर्स आहेत आणि बाकीचे जे मशीन्स आहेत आता computers like twelve to thirteen आहेत आणि फॅन्स पण असतात, लाईट्स पण असतात त्याच्यावर चालू आणि मशीन्स आहेत म्हणजे दहा आठ नऊ असे आहेत.
हं. हं, हं. अच्छा. हं, हं, हं. अच्छा, म्हणजे हा पूर्ण लोड ज्यावेळेस लोड शेडिंग असते किंवा लाईटचा इश्यू असतो त्यावेळेस पूर्ण हा इन्व्हर्टरवर चालत आहे.
हो हो.
अच्छा, बसून तुम्हाला किती दिवस झाले ते इन्व्हर्टर?
हे एक पाच सहा महिने तरी झालेले आहेत, ज्याचा खूप रेस्पॉन्स आम्हाला मिळालेला आहे.
अच्छा. अच्छा, मग मधल्या काळामध्ये कसा याचा परफॉर्मन्स राहिलेला, सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालत आहेत का, किंवा ओव्हरलोडिंग वगैरे असं काही, किंवा इतरही काही इश्यू होतात आहेत का याच्यामध्ये? अच्छा, म्हणजे व्यवस्थित परफॉर्मन्स आहे बा, काही प्रॉब्लेम वगैरे तुम्हाला आलेला नाही.
हो हो, नाही सध्या तरी नाही.
अच्छा, आता पूर्वी तुमच्याकडे एक इन्व्हर्टर होता असं आम्हाला समजलं होतं की ज्याच्यामध्ये लीड ॲसिड बॅटरीज होत्या, तर ते चेंज करून तुम्ही हे घेतलेलं आहे, ज्याला भरपूर बॅटऱ्या लागायच्या, एक दहा बारा बॅटरीज लागायच्या, तर याच्याऐवजी एकदम छोटं कॉम्पॅक्ट असं मोझेटाचं इन्व्हर्टर तुम्ही घेतलं आहे.
हो हो हो, आम्ही म्हणजे त्यासाठीच बघत होतो की जे एक प्लेसमध्ये पण ते फिट होईल आणि जसं तुम्ही बघू शकता आमच्याकडे काही इन्व्हर्टर मोझेटाचं जे एक छोट्या प्लेसमध्ये पण ते फिट झालेलं आहे.
अच्छा, म्हणजे काम शक्ती तितकीच आहे किंवा क्षमता तितकीच आहे, पण अतिशय कमी जागेत ते बसलेलं आहे.
हो, जागा खूप कमी लागते त्याला प्लेस.
अच्छा, तर आत्ताच मॅडमने आपल्याला सांगितलं की इन्व्हर्टरची गरज काय होती, ते बसवल्यानंतर थोडक्यात त्यांनी सांगितलं की त्यांचा प्रॉब्लेम काय होता, तो कसा सॉल्व्ह झाला, या गोष्टी समजल्या.
पण याच्या तांत्रिक बाबींविषयी जाणून घेण्यासाठी, याचे फीचर्स, याचे काय व्होल्टेज असेल, अँपियर असेल, या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी Oxy Neuron कंपनीचे आपल्याकडे योगेश जे आहेत तर ते आपल्याला माहिती देतील. तर या सर, आम्हाला त्याविषयी सांगा थोडंसं.
नमस्कार. नमस्कार madam,
नमस्कार नमस्कार सर, नमस्कार. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
thank you so much. Basically आम्हाला ज्यावेळेस एक कस्टमाइज रिक्वायरमेंट आली, अ, ज्याच्यामध्ये आम्हाला कळलं की अ, भोसरीमध्ये एक कंपनी आहे आणि जे पॅकेजिंगमध्ये कोरुगेटेड बॉक्स वगैरे जे म्हटलं जातं, तर त्यांचं प्रोडक्शन आहे. युनिट बरंच मोठं आहे आणि अ, काही रिक्वायरमेंट त्यांची कस्टमाइज होती, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला लोड शेडिंग पूर्वी नव्हतं, जसं मॅडमनी आता मी ऐकलं ते ते लोड शेडिंग आता वाढतं आहे हळूहळू, ठीक आहे. आणि आम्हाला ते आमचे इक्विपमेंट आहे, जसं त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्याच्यावर त्यांचे दहा बारा पीसीज आहेत, आठ दहा फॅन्स आहेत, तीन चार प्रिंटर आहेत आणि त्यांचे काही मशिनरी जे आहेत ते चालत आहेत ॲक्च्युली इन्व्हर्टरवरती, ठीक आहे. तर त्यांची कस्टमाइज रिक्वायरमेंट बघितल्यानंतर पूर्वीचा त्यांचा जो सेटअप होता तो होता त्यांचा तो लीड ॲसिड battery होती ती.
अच्छा.
म्हणजे लीड ॲसिड बॅटरीवरती त्यांना कसं करायचं की त्यांचा फाईव्ह के व्ही एचं एक इन्व्हर्टर होतं, पण त्याच्यावरती त्यांना कमीत कमी सोळा एक बॅटऱ्या किंवा अठरा बॅटऱ्या जे आता मला इनपुट मिळालं, जे फीडबॅक मिळाला, ते तेवढं सगळं त्यांना मेंटेन करावं लागायचं.
हो हो. हम्म, हम्म,
आणि त्या इन्व्हर्टरचं लीड ॲसिड बॅटरीचे काही एक लिमिटेशन्स आहेत, ज्यामध्ये आपण बघतो की ती लीड ॲसिड battery जी आहे ती तुम्हाला तीन वर्षानंतर तुम्हाला त्याची वॉरंटी संपते आणि त्याची जी एफिशियन्सी जी असते लीड ॲसिड बॅटरीची ती तुम्हाला सेवन्टी पर्सेंटच आहे.
हम्म. अच्छा.
विजावीज कधी आपण मोसेटाचं हे जे Lithium पी ओ फोर फॉस्फेटचं जे आपण म्हटलं जातं, ठीक आहे, तर हे इन्व्हर्टरचं तुम्हाला बॅकअप जे मिळतं त्याची इफिशियन्सी आहे ती नाईंटी फोर पर्सेंट आहे.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे आपण कधी लीड ॲसिडची बघितली सेवन्टी पर्सेंट, याची तुम्हाला नाईंटी फोर पर्सेंट तुम्हाला एफिशियन्सी तुम्हाला मिळालेली असते.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
हा एक मुद्दा महत्त्वाचा आला.
अच्छा.
सेकंड आहे की यांची जी स्पेस वापरली आहे, म्हणजे यांच्या मॅनेजमेंटकडनं मला जे इनपुट आलं की मला तुम्हाला ह्या गोष्टी इथे बघायच्या आहेत, तर आम्ही ती जागा बघितली.
हम्म, हम्म, हम्म.
लिटरल खरं सांगतो, असं खूप मोठं जाळं त्यांच्या battery होतं, स्टॅगिंग होती, रॅक होत्या, त्याच्यावर त्यांनी इन्व्हर्टरचा बॅकअप ठेवलेलं होतं.
हम्म, हम्म.
आज ते एकदम छोटेसे कॉम्पॅक्ट एक बॉक्समध्ये तुम्हाला असं दिसेल, ज्यामध्ये आपलं battery पण आहे, ज्याच्यामध्ये आपलं इन्व्हर्टर पण आहे आणि त्यांचे इक्विपमेंट तुम्ही एक जस्ट एक लुक बघितलं, फॅक्टरीमध्ये बघितलं तर मला वाटतं मॅडम बरेचसे तुमचे इक्विपमेंट पण आहेत जे चालतात
बरं.
हो.
याच्यावरती आहे ना, त्यामध्ये तुमचे प्रिंटर आहे, दहा बारा पीस आहे आणि हा सगळे लाईट ट्यूब फॅन वगैरे जे आहे ते पण तुमचे चालले जातात झाला.
फॅन्स, लाईट्स, इलेक्ट्रिसिटी. हो.
आणि त्यांचा रिक्वायरमेंट होती की मला जे बॅकअप पाहिजे ते बॅकअप मला कमीत कमी तीन ते चार तासाचं हवं आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
मग त्याप्रमाणे आम्ही त्यांना ते सजेस्ट केलं की हे जे तुम्हाला प्रॉपर सोल्युशन आणि राईट ठिकाणी तुम्ही अप्रोच केलेलं आहे आणि हे इन्व्हर्टर तुम्हाला तुमची जी रिक्वायरमेंट आहे ते तुम्हाला फुलफिल करू शकतं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, तर आता मग याची कॅपॅसिटीविषयी थोडंसं सांगा मला, मग किती किलो वॅट आहे थोडंसं त्याविषयी पण सांगा.
ओके, यांची रिक्वायरमेंट जसं तुम्हाला सांगितलं की फाईव्ह के व्हीचं इन्व्हर्टर होतं, कारण हे कसं कॅल्क्युलेट करतो मी की फॅक्टरीमध्ये तुमचा जो लोड आहे टोटल लोड कॅल्क्युलेट केला जातो, म्हणजे त्याच्यावर लागणारे इक्विपमेंट किती असतात आणि त्या प्रकारे लोडप्रमाणे ते इन्व्हर्टरची कॅपॅसिटी डिसाईड केली जाते. त्या लोडला ते इन्व्हर्टर सफिशियंट ते घेऊ शकतं का, ठीक आहे. त्यानंतर त्यांना बॅकअप किती वेळासाठी हवा आहे. आता यांच्या इथे फॅक्टरीमध्ये जे बघितलं तर यांचा लोड जो होता तो फाईव्ह के व्हीचाच होता. आम्ही पण त्यांना रिकमेंड केलं की फाईव्ह के व्हीचं तुम्ही त्या ठिकाणी इन्व्हर्टर घ्या, ठीक आहे.
अच्छा.
मग नंतर प्रश्न आला त्यांचा बॅकअपचा, कारण आपल्या याच्यात काय करतो आपण one point seven K V, three point four K V आणि फाईव्ह के व्ही असे तीन व्हेरियंट आपण बॅटरीमध्ये ठेवलेले आहेत आणि त्याला अनुसरून आपण त्याला बॅकअप किती देऊ शकतो, तर बॅकअप कमी जास्त प्रमाणे आपल्याला त्या बॅटरीज आपल्याला इन्स्टॉल करतात.
अच्छा.
पण ते लिथियमच्याच बॅटरी आपल्या असतात, मग त्याच्यामध्ये तुमची एकशे पन्नास एम्पियरची बॅटरी असू शकते, त्यांची तुमची तीनशे एम्पियरची बॅटरी असू शकते किंवा त्याच्यामध्ये साडेचारशे एम्पियरची बॅटरी असू शकते. तर सरांकडे आता मॅडमकडे आपण जे केलेलं आहे ते आपण फाईव्ह के व्हीचं आणि साडेचारशे एम्पियरची आपण बॅटरी लावलेली आहे ती, म्हणजे त्यांचे जे लोड आहे तो लोड कॅल्क्युलेट केला जातो आणि हे लोड कोण कॅल्क्युलेट करतो, तुमचा जो इलेक्ट्रिशियन असेल किंवा जे तुमचे टेक्निशियन जे लोक असतात जे मशीन काम करतात हेच लोक स्वतःहून सांगतात की आम्हाला एवढं लोड आम्हाला लागू शकतो.
अच्छा.
पण त्याप्रमाणे आपलं हे जे इन्व्हर्टर आहे हे इन्व्हर्टर आपण त्यांना रिकमेंड करतो की तुमच्या लोडप्रमाणे आणि बॅकअपप्रमाणे ते तुम्हाला इन्व्हर्टर आपण सजेस्ट करतो.
अच्छा.
तर यांची रिक्वायरमेंट कस्टमाइज असल्यामुळे आपण आपल्याकडे ते युनिट होतं आणि आपण त्यांना चालवलं आणि गेल्या सहा सहा सात महिन्यापासून मला वाटतं तुम्ही सध्या वापरताय आता आणि यांचा बॅकअप पण यांना जो सफिशियंट तो मिळतो. मेन म्हणजे यांच्या अकाउंट्सचे लोक आमच्यावरती खूप खुश झाले. त्याला कारण आहे, कारण यांचे काय झालं, कोरियोगेटेड बॉक्स बनत असल्यामुळे यांचे dispatches continuous back to back असतात, ठीक आहे.
अच्छा.
आणि त्यासाठी यांना इन्व्हॉइस बनावं लागतात, त्यांची ई वे बिल असतात डिस्पॅचसाठी, गाड्या उभ्या असतात, ट्रान्सपोर्टर यांच्या मागे लागतात आणि ते बिलकुल थांबत नाही. आणि चार चार पाच पाच तास समजा की तुमचे लाईट गेले असतील आणि तुम्ही त्या ठिकाणी गाडी उभी ठेवली असेल तर ट्रान्सपोर्टर फोन, सर गाडी निकाला की आपने, मेरा दुसरा डिलिव्हरी आगे में. तर ह्या त्रासापासून त्यांना वाचलेले येते. इमिजिएटली त्यांना ते प्रिंटआउट काढता येते, त्यांना इन्व्हॉइसिंग करता येतं आणि डिस्पॅच यांचा फास्ट झाला.
अच्छा. अच्छा.
तर
आता आतापर्यंत आपल्याला समजलंय की फाईव्ह के व्ही एचं इन्व्हर्टर आहे, लीड ॲसिड बॅटरीला जी जागा लागत होती त्याच्या दहा पर्सेंट जागेमध्ये असं गृहीत धरू आपण ते बसलंय. पण आता
सर पाच पाच पर्सेंट पण जागा नाही लागत त्याला.
अच्छा, पाच पर्सेंट
म्हणजे अतिशय तुम्ही बघितलं ना तर वॉल माउंट तुम्हाला करता आता यांच्या इथे यांनी खाली ठेवले जागा, ठीक आहे, पण बाकी बघायला तुम्हाला एक साधारण एक सव्वीस इंचाची बॅग असते ना जाडीला रुंदीला, त्याच साईजचं इन्व्हर्टर आहे, त्याला battery पण त्याच्यामध्ये इन इनबिल्ड इन्स्टॉल आहे, इन्व्हर्टर पण तेच आहे.
हो हो खाली ठेवलं. हां. अच्छा. अच्छा. तर मग आता साईजचं झालं, पॉवरचं झालं, पण आता थोडंसं कॉस्टच्या दिशेला वळूयात आपण की लीड ॲसिड बॅटरीची कॉस्ट आणि म्हणजे त्या इन्व्हर्टरची कॉस्ट, याची कॉस्ट, याच्यामध्ये कसा डिफरन्स आहे आणि कसं हे परवडू शकतं बाई, म्हणजे त्याच्याविषयी थोडंसं सांगा.
करेक्ट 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 याच्यामध्ये आम्ही कॅल्क्युलेशन थोडेसे रिव्हर्स पद्धतीने करत असतो.
हम्म, हम्म,
पहिलं कॅल्क्युलेशन करतो की आपण लीड ॲसिडची एक battery बघितली तर ती साधारण आपल्याला तेरा चौदा हजाराला एक लीड ॲसिड बॅटरीची वन फिफ्टी एचची एक battery येते तुम्हाला. ठीक आहे. तुमचा लोड कॅल्क्युलेशन असतो किती वोल्टवरती असतो ते.
हम्म, हम्म,
यांच्या प्रोजेक्टसाठी यांची लीड ॲसिड कन्सिडर केली म्हणजे यांच्या पूर्वी बारा बॅटरीज होत्या, बारा इंटू साडेबारा, ठीक आहे, साधारण एक दीड लाखाच्या आसपास यांच्या बॅटरीची कॉस्ट गेली फक्त बॅटरीची.
हम्म, हम्म. हां, फक्त battery. हम्म, हम्म.
आणि ही बॅटरीची कॉस्ट त्यांची दीड लाखाची ही तीन वर्षासाठी तुमची फिक्स झाली, कारण तीन वर्ष त्याची लाईफ असते.
हो. हम्म, हम्म, हम्म.
यामध्ये त्या व्यतिरिक्त त्याचं मेंटेनन्स जे येणार आहे पुढचं, त्याच्यामध्ये ते आपण लीड ॲसिड जे असतं आपण त्याला पाणी टाकतो मोठं बॅटरीमध्ये, ते पाण्याची कॉस्ट तुम्हाला काहीतरी एक मोजावी लागते.
हम्म, हम्म. हम्म, हो. हम्म, हम्म.
साधारण पकडा ॲव्हरेजमध्ये एका बॅटरीची कॉस्ट कन्सिडर केली तर तीनशे रुपये तुम्ही वर्षाला पकडली आणि तुमच्या बारा battery असतील, ठीक आहे, तर साधारण साडेतीन हजार रुपये तुमचे ते झाले वर्षा झाले.
वर्षाला.
म्हणजे तुमचे दीड लाख आणि साडेतीन हजार साधारण एक लाख दीड लाखाच्या आसपास आपण कन्सिडर करू ढोबळ मानाने म्हटलं तर.
हम्म, हम्म,
आणि हे पंधरा वर्षासाठी आपण कधी battery गेली तर हा ली जी battery lead ॲसिडची battery जी तुम्हाला साडेबारा तेरा हजार मिळेल ती जरूरी नाही की पुढच्या तीन वर्षामध्ये तुम्हाला तीच कॉस्ट मिळेल. हा महत्त्वाचा मुद्दा असतो.
हम्म, हम्म,
आणि हाच मुद्दा आम्ही आज कस्टमरपणे सांगत असतो की तुम्ही जेव्हा लीड ॲसिडची battery घेताय तर त्याच्या कंपनीमध्ये कधी ही battery तुम्ही घेतली, ती इंडस्ट्री असू द्या, ते तुमचं फार्म हाऊस असू द्या, ते बंगलोज असू द्या किंवा तुमचं ते office सेटअप असू द्या, तर ज्यामध्ये हे तुम्हाला सोल्युशन आम्ही दिलेलं असतं.
हम्म, अच्छा.
तर हे तिन्ही चारही प्रकारचे जे काही युसेज आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी वापरता येतात. कॉस्टमध्ये बघायला झालं तर जसं तुम्हाला सांगितलं दीड लाख समजा तीन वर्षासाठी देत असेल तर माझा पंधरा वर्षासाठी गेलं तर मला पाच वेळा त्या बॅटरीज मला रिप्लेस करावं लागतात.
बदलावे लागतात.
ठीक आहे, म्हणजे साडेसात लाख रुपये तर तुमचा फक्त त्याच खर्च आला.
हम्म, हम्म.
इन बिटवीन तुमचं इन्व्हर्टरची पण वॉरंटी पाच वर्ष असते, होऊ शकतं की ते उद्या चालून त्याला प्रॉब्लेम येऊ शकतं तुम्हाला ते, बरोबर आहे.
ते दोनदा बदलावं लागू शकतं. हां, बरोबर. हम्म,
तर हे जे इन्व्हर्टर जे आपलं येतं, जे आपण कॉम्पॅक्ट सोल्युशन जे या ठिकाणी साडेसात आठ लाख रुपये येत आहे, तर ते इन्व्हर्टर आज तुम्हाला प्रोजेक्ट साईजनुसार आपण त्याची कॉस्ट व्हेरी होते. आणि एक ढोबळमाने सांगितलं तर सव्वा दोन ते अडीच लाखाच्या आसपास तुम्हाला मिळतं, प्लस त्याच्यावरती जी एस टी असतात. एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगायचं झालं, जसं मॅडमने किंवा यांच्या मॅनेजमेंटने जे आता इन्व्हर्टर घेतलेलं आहे ते इन्व्हर्टर साधारण पाच ते सहा महिन्यापूर्वी यांनी घेतलेलं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
येणाऱ्या काळामध्ये लोकांना सोपं जावं घ्यायला, ठीक आहे, म्हणून एक तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला सांगायला आवडेल की आम्ही याच्यावरती बजाज फायनान्स पण आम्ही लवकरच चालू करतो.
हम्म, हम्म, हम्म. हां, हां. हम्म, हम्म. अच्छा.
अपेक्षित आहे की मार्चच्या एंडमध्ये किंवा एप्रिलच्या फर्स्ट वीकमध्ये आम्ही बजाज फायनान्सचा ऑप्शन लोकांना देऊ की ज्याच्यामुळे त्यांना इझी ई एम आयमध्ये कन्वर्ट करून त्यांना ते घेता येऊ शकेल ते.
हम्म, हम्म. अच्छा. आता अजून एक दुसरी गोष्ट याच्यात अशी आहे की याला आपण सोलर पॅनल वगैरे जोडू शकतो का?
बरोबर प्रश्न विचारला सर तुम्ही.
हम्म, हम्म.
सोलर पॅनल तुम्हाला याच्यावरती जोडता येतो, कारण हे जे इन्व्हर्टर आहे हे इन्व्हर्टर आम्ही याला हायब्रिड इन्व्हर्टर म्हणतो.
हम्म, हम्म,
म्हणजे आज काय होतं आहे की नॅचरल जी एनर्जी आपण म्हटली जाते ती सोलर म्हटली जाते, आणि ही जी आपण ग्रीड म्हणतो, जी आपण नॉर्मल इलेक्ट्रिसिटी जी आपण लहानपणापासून बघत आलेलो आहे ती ग्रीड आहे. दिवसभरामध्ये जी काही तुमची लोड असतो त्याप्रमाणे आपण पॅनल रिकमेंड करतो. ते पॅनलची साईज किंवा तुमच्यावरती इन्स्टॉलेशन टेरेसवरती जागा असेल त्यावर तुम्हाला इन्स्टॉल करता येतात.
हम्म.
ती एनर्जी जी असते ती साधारण साडेचार ते पाच युनिटपर्यंत ती रोजची पॅनलच्या साईजवर असते. त्याच्यापेक्षा जास्त ती एनर्जी तुम्ही त्या बॅटरीमध्ये स्टोअर करू शकता आणि ती एनर्जी तुम्ही वापरली तर येणार जे इलेक्ट्रिसिटीचा जो लोड आहे तो सुद्धा तुमचा त्या ठिकाणी बिलिंगमध्ये तुमची कमी होतं.
स्टोअर करू शकता. हां. अच्छा, म्हणजे नुसता बॅकअपचा प्रॉब्लेम नाही तर पूर्ण तुमच्या लाईट बिलाचा सुद्धा प्रॉब्लेम इथं सॉल्व्ह होऊ शकतो हे जर इन्व्हर्टर जर बसवलं तर.
बरोबर बरोबर,
जसं आत्ता सरांनी सांगितलं की बजाजच्या कंपनीच्या माध्यमातून ई एम I किंवा मासिक हप्त्यावर देखील हे लवकरात लवकर तुम्ही घेऊ शकता. बऱ्याच वेळा इन्व्हेस्टमेंट लागते तर पैसे नसतात त्यावेळेस ई एम आयवर आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर solar system, solar as a solar system म्हणून देखील घरामध्ये फिट करू शकता. आपल्याकडे सोलर सिस्टीमचे देखील वेगवेगळे ऑप्शन्स त्या ठिकाणी अवेलेबल आहेत या याच्यामार्फत, तर ते पण थोडंसं सांगा.
करेक्ट करेक्ट. आपण काय करतो की battery जी आहे आपली आत्ता, ठीक आहे, तो सोलर पॅनल जे आहे तो सोलर पॅनल आम्ही पण रिकमेंड करतो.
हम्म. हम्म.
एक कस्टमाइज असतं आपलं, त्याच्यामध्ये तीनशे ऐंशी वॉटचं पॅनल असू शकतं किंवा साडेपाचशे, हे दोन प्रकारचे आपण त्या ठिकाणी पॅनल देत असतो.
हम्म. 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 हम्म.
आता एक्झिस्टिंग कस्टमर असेल तर म्हणेल की बाबा तुमचं इन्व्हर्टर जे आहे तुमच्याच याच्यावर चालाल का, ठीक आहे, तर त्या ठिकाणी मी रिकमेंड करेल की हे जे इन्व्हर्टर आहे हे इन्व्हर्टर तुमच्याकडे त्या कॅपॅसिटी इतकं समजा की ते त्या प्रकारचे पॅनल लावलेले असेल आणि माझा इन्व्हर्टर त्या ठिकाणी सपोर्ट करणार त्याला, ठीक आहे, ते इन्व्हर्टर ते पॅनल माझ्या इन्व्हर्टरवरती चालू शकतात.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. हम्म.
म्हणजे जी एनर्जी स्टोअर करायची तुमच्याकडे एक्झिस्टिंग कधी पॅनल असेल तर त्याच्या थ्रूसुद्धा तुम्ही हे इन्व्हर्टर वापरू शकतात, कारण हे हायब्रिड आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे येणारा सोर्स तुमचा एक सोलरचा असेल आणि एक सोर्स तुमचा इलेक्ट्रिकचा आहे, तर दोन्ही सोर्स थ्रू तुम्ही इलेक्ट्रिसिटी जी जनरेट झालेली आहे ती तुम्ही यूज करू शकता.
हम्म. हम्म. अच्छा, तर भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. आपण दोन भाग याच्यामध्ये केलेले आहेत. मोझेटाचे विविध क्रांतिकारी प्रॉडक्ट आज आपण बघितले. पहिल्या भागात ऑफिसमध्ये सर्व फीचर्स आपण सरांकडून जाणून घेतले. साईटवर देखील आज आलेलो आहोत. भरपूर साईट्स आहेत. वेळेची आपल्याकडे कमतरता असल्यामुळे जी साईट आपल्या जवळ होती, जिथे अवेलेबल जे सांगणारे कस्टमर होते अशा ठिकाणी आपण आलो. भरपूर सारी प्रचंड लोकप्रिय झाले असे प्रॉडक्ट आहे अतिशय कमी वेळामध्ये. त्यामुळे नक्कीच तुम्ही स्क्रीनवर या ठिकाणी नंबर आहे त्यावर तुम्ही एन्क्वायरी करू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देण्यात आलेला आहे, कंपनी सर्व डिटेल्स देण्यात आलेले आहे. तिथे तुम्ही यावर कॉन्टॅक्ट करून याविषयी अधिकची माहिती घेऊ शकता, खरेदी करू शकता. तर सर धन्यवाद तुमचं आम्हाला माहिती दिल्याबद्दल.
Thank you so much.
धन्यवाद मॅडम.
माझी अशी इच्छा आहे, एकदा फॅक्टरीमध्ये काय इक्विपमेंट चाललेले आहेत ते बघितले तरी कस्टमरला कळेल की एक छोटा स्मॉल मिडियम एंटरप्राइजेसमध्ये किंवा ऑफिस सेटअपमध्ये याचा उपयोग किती चांगला चांगला घेऊ शकतो आपण आणि जी कॉस्ट आपल्याला जी वाटते ती कॉस्ट कशी भविष्यामध्ये आपण वाचू शकू.
हम्म, हम्म. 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 हम्म.
तर हे ज्वलंत उदाहरण हे तुम्ही इथे बघितलं, हा लाईव्ह सेटअप बघितला तुम्ही, ठीक आहे, तर ते तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ते लोकांनापर्यंत पोचेल अशी अपेक्षा करतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि thank you so much.
Okay, thank you, thank you.
<laughs> Thank you.